मित्रांनो, पुढे महापारेषणच्या असिस्टंटच्या परीक्षा आहेत आणि आदिवासीच्या परीक्षा आहेत ज्या I B P S घेते. बघा, त्यामध्ये वाक्प्रचार हा आवर्जून येतो, एक किंवा दोन मार्कांना वाक्प्रचार येतो, ठीक आहे ना. मग आता समीक्षा एक चांगली वाचक आहे, तिला आपल्या रिकाम्या वेळेत निरनिराळ्या पुस्तकांचे वाचन करून नवनवीन रि नवनवीन रिकामी जागा आत्मसात करण्याची सवय लहानपणापासून आहे. पण आता विषय कोणता आहे? समीक्षा एक चांगली वाचक आहे, वाचक आहे म्हणजे ते पुस्तक वाचते, ओके. तिला आपल्या रिकाम्या वेळेत निरनिराळ्या पुस्तकांचे वाचन करून पुस्तकांचे वाचन करून नवनवीन कविता आत्मसात करण्याची सवय लहानपणापासून आहे, की लेख आत्मसात करण्याची, की कादंबऱ्या आत्मसात करण्याची, की पुस्तके आत्मसात करण्याची, की गोष्टी आत्मसात करण्याची. तर तुम्हाला वाटेल की विषय वाचनाचा आहे, विषय पुस्तकांचा आहे, तर पुस्तकांपैकीच काहीतरी असेल. पण कविता असो, लेख असो, कादंबऱ्या असो, पुस्तके असो, या सर्वांना गोष्टी म्हटल्या जाते. म्हणजे मला कोणती गोष्ट आवडते तर मला कविता आवडते, मला कोणती गोष्ट आवडते मला कादंबऱ्या आवडते, मला कोणती गोष्ट आवडते मला चालणे आवडते, फिरणे, वाचणे, झोपणे. म्हणजेच काय तर गोष्टी आवडते, नवनवीन गोष्टी आत्मसात करणे, नवनवीन गोष्टी आत्मसात करणे. बाबा मला एखादी गोष्ट सांगा ना, आजोबा मला एखादी गोष्ट सांगा ना, ती गोष्ट वेगळी. ही गोष्ट म्हणजे थिंग आपण त्याला म्हणतो, थिंग, थिंग इंग्लिशमध्ये थिंग, ठीक आहे ना. थिंग म्हणजे गोष्ट, म्हणजे एखादी गोष्ट सांगा तर एखादी गोष्ट आपण आत्मसात करतो, एखादी कविता, लेख किंवा कादंबऱ्या, पुस्तक नाही करत, ठीक आहे ना. मग या सगळ्या वाक्प्रचारांचं भान असलं पाहिजे आपल्याला, नेमकं काय लागेल हे समजलं पाहिजे, वाचत गेलो पाहिजे, ते वाचल्याने येऊन जाते, त्याचा सराव असा करायचा असतो. कारण हे प्रश्न फक्त विचारण्याची हीच पद्धत नाही आहे, प्रश्न विचारण्याची अनेक पद्धती आहे, त्या आपण पाहूच्या लेक्चरमध्ये. त्यापूर्वी बघा, आपले कोर्सेस आहेत, हा मराठीचा कोर्स आहे, ही टेस्ट सिरीज आहे, याच्या व्यतिरिक्त क्वेश्चन बँकसुद्धा आहेच, तुम्ही घेऊ शकता. आणि आपण हा एक नवीन कोर्स लॉन्च करतो आहे, गतिमान कोर्स. हा तोच कोर्स आहे मराठीचा, फक्त याची व्हॅलिडिटी दहा दहा दिवसांची आहे आणि फी मात्र दोनशे रुपये आहे. ज्यांना फास्टट्रॅकमध्ये पाहायचं असेल ते त्या लोकांनी हा कोर्स घेऊ शकता, आदिवासी, महावितरण किंवा सर्व I B P एसच्या एक्झामसाठी आहेच, ठीक आहे. बाकी हा तर समजा चालूच आहे. आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ऑफ ठेवतो आहे सव्वीस आणि सत्तावीस जानेवारीला रिपब्लिक डे ऑफर, सर्व कोर्सेसवर पंचवीस टक्के सूट आहे, तुम्ही घेऊ शकता, कोणताही कोर्स घेऊ शकता, ठीक आहे ना. चलो आपण प्रश्न बघू आपला. Doctor A P J Abdul Kalam यांचे अग्निबाणाचे संशोधन करताना त्यांची त्यांची शुद्ध हरपली होती, त्यांची मानसिकता हरपली होती, त्यांची नजर हरपली होती, भ्रांत हरपली होती की वस्तू हरपली होती? तर भ्रांत हरपणे, भ्रांत हरपणे म्हणजे आपण एखाद्या गोष्टीमध्ये व्यस्त होऊन जाणे, खूप व्यस्त होऊन जाणे, त्याला म्हणतो आपण भ्रांत हरपणे, ठीक आहे ना. म्हणून भ्रांत हरपली होती हे ऑप्शन करेक्ट आहे, हे समजलं पाहिजे, हे वाक्प्रचारच आहे, ठीक आहे ना. धूळ चारणे, आता एखाद्याला धूळ चारतो आपण म्हणजे याचा अर्थ काय होतो, मित्रांसोबत धुळीत खेळणे आणि त्याच्या तोंडात धूळ चालणे का? नाही, गरज नाही या गोष्टीची.
एखाद्यासोबत मस्ती करणे का? मस्ती करणे धूळ चारणे होते नाही. एखाद्याला अस्मान दाखवणे. आता तुम्हाला अस्मान दाख अस्मान म्हणजे अस्मान म्हणजे आभाळ. अस्मान कसं पाहतो आपण? असं पाहतो. तर जेव्हा आपली पाठ ही जमिनीला लागते म्हणजे आपण हरतो. कुस्तीत जर आपण खेळून राहिलो, कुस्ती खेळून राहिलो तर प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला लागली की त्याला काय दिसते? अस्मान दिसते, त्याला आभाळ दिसते, म्हणून त्याला आपण हरवतो. म्हणून त्याला म्हटलं जाते एखाद्याला हरवणे, अस्मान दाखवणे किंवा धूळ चारणे. ठीक आहे ना. एखाद्याला कुस्तीसाठी तयार करणे नाही किंवा एखाद्याला माती खायला लावणे नाही, शब्दशः अर्थ नाही घ्यायचा, याचा भावार्थ घ्यायचा असतो. एखाद्याला अस्मान दाखवणे म्हणजे धूळ चारणे. समजलं? नंतर बघा, योग्य जोड्या लावा. आता फेर धरणे, तंटा करणे, छाती फुगणे, गट्टी जमणे, अंदाज बांधणे याचे हे उत्तर आहे. तर आपल्याला सगळे जर नाही आले, पाचपैकी पाचही नाही आले, तीन जरी आले, दोन जरी आले तरी आपण एक अनुमान लावू शकतो या उत्तरावरून. ठीक आहे ना. पण आपल्याला ते काही ना काही आले पाहिजे, समजून घ्यायचं. आता फेर धरणे, फेर धरणे म्हणजे रिंगण धरणे, रिंगण करणे होते, म्हणजे फेर धरला बा, पण नाही आलं समजा आपल्याला. तर तंटा करणे म्हणजे काय होते? हे तर येते. तंटा करणे म्हणजे भांडण करणे. म्हणजे दोनला डी आलं, दोनला डी कुठे आहे? दोन म्हणजे हे, दोनला डी इथे आहे, इथे आहे आणि इथे आहे, म्हणजे आपला ऑप्शन नंबर डी आणि ए कट झाला. समजलं? तुम्हाला ऑप्शन सुद्धा जाता येते, फक्त काही शब्दांचे मिनिंग तुम्हाला माहीत असले पाहिजे. ठीक आहे ना. गट्टी जमणे म्हणजे मैत्री होणे. चार सी, चार सी कुठे आहे? चार सी कुठे आहे? चार म्हणजे हे आहे समजा, हा वन टू थ्री फोर आणि फाईव्ह. चार सी कुठे आहे? चार मध्ये सी इथे आहे, सी इथे तर बी आहे, इथे तर हे आहे, म्हणजे इथे फक्त हे उत्तर करेक्ट झालं. काही जरी माहीत असलं फक्त हे आपल्याला हे समजते, हे उत्तर निघते, फक्त थोडा वेळ खाते आपला. ठीक आहे ना, म्हणून पटकन पाहून घ्यायचं. नंतर मग हे बघा काय येतं, सी फेर धरणे रिंगण बरोबर आहे, डी तर तंटा करणे भांडण करणे बरोबर आहे, ए छाती फुगणे गर्व होणे बरोबर आहे, छाती फुगली माझी, गट्टी जमणे मैत्री जमणे सी, आणि शेवटचं बी आहे अंदाज बांधणे तर्क बांधणे, संपला विषय, बरोबर आहे. म्हणजेच हे उत्तर येतात असे, फक्त त्याला वेळ लागतो, पण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो गमवायसाठी. ठीक आहे ना, म्हणून सरावानेही होत जाते. वर्गात विद्यार्थ्यांच्या थट्टा मस्करणीचे थट्टा मस्करण टोक गाठले. वर्गात आता पाहिला आपण लहानपणी की बा एकमेकांची थट्टा मस्करी करता करता आपण भांडणावर यायचो. ठीक आहे ना, टोक गाठले. त्यानंतर त्यांच्यात शिव्या आणि हाणामारी सुरू झाली. हे कॉमन आहे, प्रत्येकाकडे हेच आहे. ठीक आहे ना. मग मात्र मुख्याध्यापकांनी स्वतः त्याची गंभीर दखल घेत संबंधित मुलांची कानउघाडणी केली, की नोंद घेतली, शिक्षा जाहीर केली, कठीण परीक्षा घेतली की गैरहजेरी लावली. मिलिटरी असेल तर ते कठीण परीक्षा घेईल किंवा शिक्षा जाहीर करेल, परंतु ती कान उघाडणी केली मुख्याध्यापकांनी. कान उघाडणी करणे, एखाद्याची कान उघाडणी करणे म्हणजे काय होते, त्याला झापणे किंवा त्याला बोलणे, तंबी देणे वगैरे या पद्धत. ठीक आहे ना.
जनसेवा हीच ईश्वर सेवा असे संत गाडगे बाबा सांगतात. त्यांनी जनसेवा कशी असावी याचा वस्तुपाठ घालून दिला, आशय लावून दिला, अभ्यास करून दिला, पुरस्कार करून दिला, मानस करून दिला. तर जनसेवा कशी असतात, आजकालचे हे जे भोंदू साधू बघतो आपण, हे काही कामाचे नाही आहे. संत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे खरे संत होऊन गेले. आजकालचे तर मस्त गाडी, पैसा, हे ते, बँक बॅलन्स किंवा त्यांचे व्यवसाय, त्यांचं ते ग्लॅमर, ते तो भाग वेगळा आपला नाही आहे. परंतु संत गाडगे बाबांसारखे संत होणे नाही आहे, ठीक आहे ना. यांच्या आदर्शांवर आपण चाललो पाहिजे असं अपेक्षित आहे, एक संकेत आहे, पण कोणी करत नाही. जनसेवा हीच ईश्वर सेवा असे संत गाडगे बाबा सांगतात. त्यांनी जनसेवा कशी करावी याचा वस्तुपाठ घालून दिला. एखाद्याला वस्तुपाठ घालून देणे, त्याला आचारसंहिता शिकवणे. जेव्हा निवडणुका लागते तेव्हा काय सरकार आपल्याला एखाद्या गोष्टीची एखाद्या गोष्टीचा वस्तुपाठ घालून देते की बा सगळे एका ठिकाणी येऊन गर्दी करू नका, आचारसंहिता जाहीर झालेली आहे, तुम्ही नेत्यांनो, आमदारांनो, खासदारांनो, तुम्ही आता कोणत्याही मोठ्या घोषणा करू शकत नाही, असं करतो ना आपण. कोणालाही फंड वितरित करू शकत नाही, आता आचारसंहिता आलेली आहे, वस्तुपाठ घालून देण्यात आलेला आहे, ठीक आहे ना, हे होणार नाही. परकीय आक्रमक अचानकपणे भारतात घुसून भारतावर हल्ला करायचे, ओके. त्या आक्रमकांना भारतातून घालवण्यासाठी भारतीयांना अनेकदा अजरामर व्हावे लागले, वीरमरण यावे लागले, प्रतिआक्रमण करावे लागले, हत्या चालवावे लागले की रणशिंग फुंकावे लागले. तर रणशिंग फुंकावे लागले, त्यानंतरच्या बाकीच्या गोष्टी, हत्या चालवणं, आक्रमण करणं, वीरमरण येणं, अजरामर होणं, ह्या नंतरच्या गोष्टी आहे. पहिले रणशिंग फुंकावे लागले, हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून लागते पाचही, पण यापैकी कोणतं बरोबर आहे हे समजलं पाहिजे आपल्याला. रणशिंग फुंकणे, रणशिंग फुंकणे म्हणजे आता आपण त्या देशांविरुद्ध रणशिंग फुंकूया, आपण त्या राजाविरुद्ध रणशिंग फुंकूया, किंवा हे जे परकीय आक्रमक होते यांनी आक्रमण आक्रमण केले, यांचा इतिहास पाहून घेता बरोबर, ठीक आहे ना. तर ते आक्रमण करायचे भारतात घुसून, घुसण्याचे भरपूर मार्ग होते भारतात, परंतु अनेकांना भारतातून घालवण्यासाठी भारतीयांना काय केलं मग, भारतीयांनी रणशिंग फुंकले. तर हे असतात वाक्प्रचार. ह्याचा काही शब्दशः मिनिंग नसतो किंवा रणशिंग फुंकलं बुवा असं नसते. आपण आणखी एक करून राहिलो, इंग्लिशमध्ये ज्या इडिओम्स आहेत, इडिओम्स अँड फ्रेजेस, तर या इडिओम्स अँड फ्रेजेसवर आपण एक अख्खचं पुस्तकचं पुस्तकच लिहून राहिलो. त्याचं नाव असेल the blue print, the blue print of idioms and phrases. Idioms आणि फ्रेजेसवर एक अख्खं पुस्तक, त्यामध्ये एक हजारच्या वर इडिओम्स असतील आणि त्यांचे चार वाक्य मराठी, चार वाक्य इंग्लिश सुद्धा असेल. म्हणजे आपल्याला जे दोन मार्कांना सरळ सेवा दोन मार्काला येते आणि इंग एम पी एस सीमध्ये चार मार्कांना येते इडिओम्स, चार किंवा पाच मार्कांना, ते तुमचे पक्के होऊन जाईल या पुस्तकातून, ठीक आहे. तर तेही तुम्ही पुस्तक घेऊ शकता, ते आता काही दिवसांनी लॉन्च होईल ई बुक म्हणून, ठीक आहे.
वाक्प्रचाराच्या योग्य जोड्या लावा, योग्य जोड्या लावा. हे हे येते आपल्याला, फक्त एवढंच आहे. हे टाइम कन्झ्युमिंग, वेळ खाणार आहे, ठीक आहे ना, पण तरी पाहून घेऊ. गड घालणे म्हणजे काय? गड घालणे, एखाद्याला खूप आग्रह करणे, दे ना मला, दे ना, दे ना. गड घालणे, एखाद्याला गड गड घालणे म्हणजे खूपच आग्रह करणे, विनंती, आर्जव करणे, ठीक आहे. खांब देणे, खांब म्हणजे काय? आधार असतो ना घराचा, मग खांब देणे म्हणजे काय? आधार देणे, ठीक आहे. खांब देणे म्हणजे आधार देणे. गड घालणे म्हणजे आग्रह करणे. कौल देणे, देवी कौल देते आपल्याला, म्हणजे काय? तर निर्णय देते देवी. दिलासा मिळणे, धीर मिळणे, प्रचिती येणे, अनुभव येणे. बस हे पहा कुठे आहे. ई म्हणजे ई, नंतर मग डी, नंतर मग कौल देणे ए, दिलासा मिळणे धीर, प्रचिती येणे अनुभव C. E D A B C कुठे आहे? E D A B C, संपला विषय. आता हे आपण समजा जर आपण म्हटलं की बाबा मला हे करायचं, म्हणजे मला एकदम शॉर्टकट मारायचा आहे, ट्रिक सांगायची आहे, तर ट्रिकही समजते आपल्याला. शेवट काय आहे? शेवट काय आहे? पाच. पाच कोणता आहे? प्रचिती येणे म्हणजे अनुभव येणे. सी कुठे आहे? सी सी कुठे आहे? सी तर एकाच ठिकाणी आहे, संपला विषय. हे झालं ट्रिक, शॉर्टकट ट्रिक, समजलं? शॉर्टकट ट्रिकसाठी पहिले अभ्यास करावा लागतो, नंतर मग शॉर्टकट ट्रिक आपल्याला करता येते, तयार करता येते. तुम्ही जर म्हणाल की सर आम्हाला शॉर्टकट ट्रिक सांगा, शॉर्टकट ट्रिक तशा नसते. ज्याचा परिपूर्ण अभ्यास आहे त्याला शॉर्टकट ट्रिक सांगितलं जाते आणि तोच त्याचा वापर चांगल्या पद्धतीने करू शकतो, समजलं? म्हणून अभ्यास करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि एबीसी एज्युकेशनच्या आपल्या या ऑनलाईन ॲप्लिकेशनमधून भरपूर मुलं, महाराष्ट्रातले शेकडो हजारो मुलं, शेकडो म्हटलं असे हजारो मुलं आपला कोर्स घेऊन अभ्यास करून राहिले, त्यांचे चांगले रिझल्ट्स येऊन राहिले. तुम्ही पण ज्यांनी कोर्स घेतला नसेल त्यांनी पण जे तुमच्या परिणत जो तुम्हाला सहाशेचा घ्यायचा आहे, दोनशेचा घ्यायचा आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेच, ठीक आहे ना. पॅकेजसुद्धा अवेलेबल आहे मोठं, त्यामध्ये इंग्लिशही आहे, इंग्लिश म्हणजे मराठी आहे, इंग्लिश आहे, कोर्सही आहे, टेस्ट सिरीज आहे, ई बुक्सही आहे, प्रत्येक गोष्टी त्यामध्ये अवेलेबल आहेच, ठीक आहे. एक तर रात्री रोज रात्री नऊ वाजता लाईव्ह असतो तो पण, ती पण बॅच आहेच, ठीक आहे. वाक्प्रचाराची वाक्प्रचाराची चुकीचा अर्थ असणारी जोडी ओळखा. चुकीचा अर्थ समजलं ना? पोटात घालणे क्षमा करणे, भास होणे चाहूल लागणे, उणे असणे कमी नस, कमी उणे आहे ते कमी आहे, कमी नसणे नाही कमी असणे पाहिजे, म्हणजे ही चुकीची आहे. अंतर देणे सोडून देणे, ऊत येणे अतिरेक होणे, म्हणतो ना जास्त ऊत आला काय, जास्त अतिरेक करू आला काय, अंतर देणे सोडून दिले, तू मला अंतर दिलं, हम्म आमचे आई बाबा होते तोपर्यंत आम्हाला सांभाळलं, नंतर मला अंतर दिलं, अंतर दिलं म्हणजे काय सोडून दिलं. भास होणे चाहूल लागणे, मला भास झाला, मला चाहूल लागली, आक्रमण होऊ शकते. पोटात घालणे, देवा आमच्या चुका पोटात घाल बाबा, म्हणजे आम्हाला क्षमा कर. पण उणे असणे, उणे उणे असणे म्हणजे काय? उणं आहे बा या ठिकाणी काहीतरी कमतरता आहे, कमतरता आहे, कमतरता असणे पाहिजे, हा नसणे म्हणतो, म्हणून हे उत्तर चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर ते बरोबर आहे, ते उत्तर चुकीचं आहे, कारण तो काय म्हणतो चुकीचा अर्थ असणारी जोडी कोणती, मग ही जोडी आहे चुकीचा अर्थ असणारी, इथे असणे पाहिजे होतं ते नसणे आहे. म्हणजे वाक्प्रचार एकच, तो विचारण्याच्या पद्धती वेगवेगळ्या. कधी तुम्हाला रिकाम्या जागा येईल, कधी जोड्या लावा येईल, कधी तुम्हाला चुकीची ओळखा जोडी असेल, कधी बरोबर जोडी ओळखा असं येईल, ठीक आहे ना, पद्धत वेगवेगळी राहू शकते. आता हे सरळ सरळ दिलेलं आहे. वाक्प्रचाराची चुकीचा अर्थ इथे पण चुकीचा पाहिजे. अनुमान करणे, तर्क लावणे बरोबर आहे. अनुकंपा वाटणे, दया वाटणे बरोबर आहे. आग पाखडणे, कुत्सित बोलणे. आग पाखडणे म्हणजे एकदम कडक बोलणे, मोठ्या आवाजात डोळे मोठे मोठे करून बोलणे. कुत्सित बोलणे म्हणजे कुत्सित बोलणे म्हणजे काय? राहण्यासोबत एखाद्याच्या पण त्याच्या काड्या करणे मागून, त्याच्याबद्दल कुत्सित बोलणे. अरे असंच आहे तो समोर, वा काय दादा बॉस बॉस तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे, पण नंतर अरे बे पागल आहे, मॅट आहे, समजत नाही. म्हणजे कुत्सित बोलणे एखाद्याविषयी असं मला एक्झॅक्टली कसं कुत्सित बोलणे म्हणजे काय की बुवा आता बाया बाया कशा एखाद्या येतात, मस्त तोंडावर मस्त चोपड्या बोलते बाया, आणि नंतर मग अशीच आहे मॅट, कुत्सित बोलणे म्हणते. किंवा एखाद्याचं बरं होत राहिलं, पोरगा पाहिला काय, ठीक आहे चांगलं आहे, कोण चांगलं आहे ना, सांगा तर काय, दारू पिते, पागल आहे, कुत्सित बोलणे याला म्हटलं जातं. पण आग पाखळ करणे म्हणजे काय, एकदम रौद्ररूप दाख रौद्ररूप धारण करून बिलकुल आग पाखळ करणे एखाद्यावर, तर हे चुकीची जोडी आहे. अवकाळा येणे, वाईट वाईट दशा होणे, सल्ला देणे, योग्य सर्कल सल्ला देणे, हे फक्त वेगळी आहे, ठीक आहे ना. चलो, वर्गात विनाकारण खोड्या करून दुसऱ्या मुलांना त्रास देणाऱ्या मनोजला मुख्याध्यापकांनी त्या त्यांच्या कार्यालयात बोलवून चांगलीच तंबी दिली, बरोबर आहे. खोड मोडली का? खोडही मोडली होऊ शकते, धमकी धमकी दिली होऊ शकते, शिक्षा केली शिक्षा येऊ शकते, धडकी भरवली धडकी भरवू शकते, हे सगळं बरोबरच आहे. मग तंबी दिली, मुख्याध्यापक त्यांच्या कार्यालयात बोलवेल आणि त्याला मारणार आहे काय? नाही. त्याला काय धमकी देणार आहे काय? नाही. तंबी दिली का बाप्पा आता जर तू बोलला आता बापाला बोलावतो इथं म्हणून नको म्हणतो, असं या पद्धत तंबी दिली, तंबी देणे. सरकारी कार्यालय म्हणजे काहीही काम न करता, आता सरकारी कार्यालयाची आपल्या म्हणजे काय मानसिकता आहे की बुवा सरकारी कार्यालय म्हणजे तिथं काही काम नाही होत बुवा, तिथं फक्त कागदी घोड नाचवलं जाते, फक्त फायला इकडे तिकडे करा, काही कॉन्क्रीट काम होत नाही, पाहिजे तसं नागरिक नागरिकांना पाहिजे तसं. म्हणजेच काय, सरकारी कार्यालय म्हणजे काहीही काम न करता केवळ कागदी घोडे नाचवणारी जागा आहे. हा समज अशा पाटील साहेबांच्या हा समज कार्यक्षम अशा पाटील साहेबांच्या येण्याने खोटा ठरला. पाटील साहेब जेव्हा आले आमच्या ऑफिसमध्ये त्यांनी ते सगळं शिस्त लावली ऑफिसला, वेळेवर येणे कर्मचाऱ्यांचं, वेळेवर काम करणे. तुम्ही आता कर्मचारी बनाल, अधिकारी बनाल, तेव्हा आपलं काम करणे धर्म असतो ॲक्च्युली. मग लागली बा सरकारी नोकरी झालं तर आपण सरकारी जाऊ, मग काही करा असं नसते, ठीक आहे ना, या पद्धतीचं. तर कागदी घोडे नाचवणे म्हणजे काय? कागदी घोडे नाचवणे म्हणजे काय? कागदपत्रांवरच सगळ्या गोष्टी चालणे, ठीक आहे, वेळ वाया चालला वगैरे हे नाही. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. डोळ्यावर कातडे ओढणे, डोळ्यावर कातडे ओढणे म्हणजे बा मला माहीतच नाही बा, माझ्यासमोर ती गोष्ट घडली पण मला माहीतच नाही, दुर्लक्ष करणे. डोळ्यावर कातडे ओढणे, चामड्याची पट्टी बांधणे नाही, डोळे येणे नाही, लक्ष देऊन पाहणे नाही किंवा मिटून डोळे मिटून घेणे नाही. ओनामा करणे समजून घ्या, पेपर आलेला आहे. ओनामा करणे म्हणजे काय होते? प्रारंभ करणे, एखाद्या गोष्टीचा प्रारंभ करणे, हे समजून घे, समजून घे, ही समानार्थी ओळ आहे, समानार्थी वाक्प्रचार आहे. सात दिवस रोहनने मोठ्या कष्टाने बनवलेला मातीचा किल्ला अचानक आलेल्या पावसात पूर्ण वाहून गेला. बिचाऱ्या रोहनने मातीचा किल्ला बनवला, आता तो वाहून गेला. मग हे बघून रोहनच्या अंगाची घालमेल झाली का? धुळधाण नशा लाही लाही झाली, तर राग आला पावसाचा. या पद्धतीचा फडफट नाही. मला दहावीच्या परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून मी खूप ना मला दहावीच्या परीक्षेत खूप कमी गुण मिळाले म्हणून मी खूप नाराज झालो होतो, नाराज होती. अच्छा, महिला असेल लेखक लेखिका. पण माझ्या ताईने मला समजून सांगितले की यापुढे आणखी चांगला अभ्यास कर आणि चांगले मार्क्स मिळव. यामुळे मला थोडा आधार मिळाला, दिलासा मिळाला, जीवात जीव आला, धीर मिळाला, फायदा झाला. फायदा आणि धीर सोडून द्या, जीवात जीव आला, दिलासा मिळाला, आधार मिळाला, दिलासा मिळाला ही घेऊ आपण. जीवात जीव आला, जीवात जीव आला, दिलासा मिळाला, जीवापर्यंत नका नेऊ त्याला, दिलासा मिळाला हे बरोबर आहे, समजलं ना, असा अर्थ असतो. अच्छा, भरपूर गोष्टी आहे ॲक्च्युली. हे ही संस्कृती दाखवते आपली, आपली भाषा कशी होती, भाषा कशी आहे, आपले आई बाबा कसे बोलतात, तर हे असे बोलतात, म्हणी वापरतात, वाक्प्रचार वापरतात, त्याने आपली भाषा अशी मस्त मौज मौज करवते आपल्याला, मस्त आपली भाषा अशी चांगली वाटते, इंटरेस्टिंग वाटते, ठीक आहे ना. या या सगळ्या गोष्टींनी ह्या गोष्टी करायला पाहिजे. मराठी माणूस, एक मराठी माणूस म्हणून आपल्याला या गोष्टी माहीत असायला पाहिजे. एक्झाम तर आहेच, मार्क्स आपल्याला मिळवायचे आहेच, परंतु एक मराठी माणूस म्हणून या गोष्टी माहीत करणं खूप गरजेचे आहे आपल्याला. समोर आपल्याला आपल्या पिढीपर्यंत हे नेता आलं पाहिजे, ठीक आहे ना. मग आता चुकीचा अर्थ ओळखणं ओळखा म्हणतो. पाश तोडणे, बंधनातून मुक्त करणे बरोबर आहे. खो देणे म्हणजे बगल देणे बरोबर आहे. खो देणे, एखाद्याला खो दिलं बुवा, कलेक्टरने शासनाच्या कामाला खो दिला, बगल दिली. ताव मारणे, भरपूर जेवणे बरोबर आहे. अधीर होणे, वेळ लागणे. वान नसणे, कमतरता, वान नसणे, कमतरता असणे, कमतरता असणे, वान वान नाही बुवा, कमतरता नाही, कमतरता आहे, वान नाही, कमतरता नाही.
वाण असणे, कमतरता असणे, वाण नाही, कमतरता नाही, कमतरता असणे, बहुतेक इथे असणे पाहिजे. ठीक आहे, याला आपण थोडं स्टार मारून देऊ, सांगेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही सांगा वाटल्यास. सचिनचा आज निकाल होता. आप्पा सचिनची सचिनच्या निकाला सचिनची निकाल घेऊन येण्याची वाट पाहत आतुरतेने बसले होते. सचिनचे प्रगती पुस्तकावरील मिळालेले कमी गुण पाहून आप्पांचा रागराग झाला, चेहरा पडला, पारा सटकला, पारा चढला की विश्वासघात झाला. पारा चढला असेल, सटकत नसतो पारा, पारा चढत असतो. अतिशय राग येणे, राग राग रागराग झाला नाही, चूक. चेहरा पडला नाही, चेहरा पडणार का ते? चेहरा त्यांना पडायला पाहिजे. लाज त्यांना आणली सचिननं, आप्पा चेहरा कायले पडन, आप्पाचा पारा चढन. आल्या तुला एवढं शिकवलं, पैसे खर्च केले, ठीक आहे. असो, क्वेश्चन बँकमध्ये तुम्हाला हे सगळे क्वेश्चन पाहायला मिळतील. ए बी सी एज्युकेशनमध्ये क्वेश्चन बँक आहे आपल्या ॲपमध्ये. तुम्हाला जे अडचण जाते मला विचारत चला, ठीक आहे. तुम्ही महाराष्ट्रातले कोणत्या जिल्ह्यातले आहात ते लिहा, जिल तालुक्याचं पण नाव लिहा, इतरांना पण ते तालुका माहीत होईल की बा हा तालुका या जिल्ह्यामध्ये आहे. ओके, ते तुम्हाला भूगोलमध्ये कमी होईल. आणि कधीही अडचण आली ना मला मेसेज करा, फोन टाका. आणि सत्तावीस आणि सव्वीस दोन तारखेला म्हणजे जानेवारी ही रिपब्लिक डे ऑफर आहे. ही ऑफर प्रत्येकांपर्यंत पोहोचू द्या, कारण प्रत्येकांना या गोष्टीची गरज आहे. अगदी खेड्यापाड्यापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत हा कोर्स पोहोचू द्या, हा व्हिडिओ पोहोचू द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा भरपूर गोष्टी समजतील. ठीक आहे, चलो, thank you.